तू नुकताच झापूक झुपुक हा चित्रपट केला आणि मी तुला म्हणाले होते की छान दिसतीयस तू किंवा ज्या प्रकारच्या भूमिका तू केल्या आहेत आणि ही भूमिका एकदम वेगळी आहे, पण समहाऊ ना तो पिक्चर वर्क नाही झाला बॉक्स ऑफिसवर आणि नंतर मग अनेक रील्स अनेक कारणं त्याची हळूहळू समोर आली, राईट? आता जसं मी तुझं कॅप्शन वाचलं होतं की खूप मेहनतीनंतर किंवा खूप ब्रेकनंतर तुला चित्रपट मिळाला, मला सांग अशा वेळी आपण विचार करतो का की आपला चित्रपट का नसेल चालला? तू विचार केलास?
अ, मी खरं सांगू का, अ, मी काम केलं आणि मी खूप खूप जीव ओतून काम केलं, कारण की मी मॅनेज पण करत होते, इकडचं शूट तिकडचं शूट, त्यात मी झनक सोडलं फिल्मसाठी आणि फिल्म नाही समहाऊ वर्क झाली.
हम्म. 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 हम्म.
पण मला असं वाटतं की ती डेस्टिनी होती, ते व्हायचं होतं म्हणून ते झालं.
हम्म.
अदरवाईज फिल्म खूप छान होती, ज्यांनी बघितली त्यांना खूप मजा आली.
हम्म.
लहान मुलांनी, रुहानला मराठी येत नसताना रुहानने खूप एन्जॉय केलं फिल्मला.
हम्म.
आता फिल्मचे रिव्ह्यूजमुळे फिल्म एफेक्ट झाली किंवा एक दिवस आधी पहलगाम अटॅक झाला होता त्या गोष्टीमुळे झालं, समहाऊ ते नाही झालं.
हम्म. हम्म. हम्म.
पण मी मेहनत केली होती आणि मी खूप जीव ओतून काम केलं होतं आणि लोकांना कळलं पण नाही. म्हणजे बऱ्याच लोकांचं असं होतं की असं वाटतंय कुणीतरी दुसऱ्याने डबिंग केलेलं. ते मी माझं कॅरेक्टर बनवलं होतं, मला कोणी सांगितलं नव्हतं की तू असं बोल.
हम्म. हम्म.
पण माझं कॅरेक्टर मी जे शिकले होते की ही ह्या ही बाई जसं ती डायलॉगमध्ये बोलते की आमच्या खानदानीतला पोरगा आहे, कापून टाकीन, तर म्हणजे ही गुंडांची फॅमिली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
गुंडाच्या फॅमिलीतली बाईने समजा ती चौथी पाचवी आठवी शिकलेली असेल, ती आहे सुंदर, पण ती गुंडाच्या फॅमिलीतली बाई आणि तिने एका एम एल एला पकडलं आणि त्याचं एक मूल असताना त्याच्याशी लग्न केलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
सो मी त्या हिशोबाने त्या कॅरेक्टरला पकडलं होतं.
हम्म.
बट हे सुद्धा एक हे म्हणजे तुम्ही जो विचार करताय तो समोरच्यापर्यंत पोचतोय की नाही हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे.
हम्म. हम्म.
सो एनी how film नाही वर्क झाली, पण खूप छान बॉन्डिंग झाली आणि केदार सरांसोबत काम करण्याची संधी मिळाली, जिथे मी मॉनिटरवर बसले तरीसुद्धा मला बऱ्याच गोष्टी शिकायला मिळा मिळत होत्या. ते खूप त्यांचं बारीक लक्ष असतं छोट्या छोट्या गोष्टींवर, डिटेलिंग करतात किंवा एखादा शब्द तुमच्या वाक्यामध्ये ॲड करतात ज्याच्यामुळे त्याचा इम्पॅक्ट वेगळा येतो.
हम्म.
सो ते तर मला शिकायला मिळालंच. सो रिग्रेट मला काहीच नाही.
हम्म.